नमस्कार, मितालीज किचनमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. नेहमी आपण हॉटेलमध्ये मेथी मटर मलाई ही भाजी खातो. आज आपण अगदी हॉटेलसारखीच मेथी मटर मलाई घरी कशी करायची ते बघणार आहोत. चला बघूया. मेथी मटर मलाई करण्यासाठी 2 वाट्या मेथी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. ही बारीक चिरून घेऊया. बाकीचं साहित्य बघूया. 1 टोमॅटो, 2 कांदे, पाववाटी काजू, 5-6 लसूण पाकळ्या आणि 1 चमचा किसलेलं आलं. टोमॅटो आणि कांदा चिरून घेऊया. कांदा उभा कापून घेतलेला आहे, टोमॅटोही चिरून घेतलेला आहे. हे 1 वाटी फ्रेश मटार घेतलेले आहेत. मटार वाफवून घेऊया. पाणी उकळलेलं आहे, यामध्ये मटार घालूया. हे 5 मिनिटं उकळू द्यायचे. ताजे मटार नसतील तेव्हा तुम्ही फ्रोजन मटारही घेऊ शकता. मटार शिजलेला आहे, काढून घेऊया. कढईत 1 टेबलस्पून तेल. तेल गरम झाल्यानंतर 2 वेलची घालायची. त्यानंतर कांदा. कांदा व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. चॅनलवर तुम्ही नवीन असाल आणि अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेलवर क्लिक करा, म्हणजे मी नवीन व्हिडिओ अपलोड केला की तुम्हाला नोटिफिकेशन येईल. त्यानंतर लसूण, 1 चमचा किसलेलं आलं, टोमॅटो घालूया, थोडंसं मीठ घालूया. त्यानंतर काजू. काजूमुळे भाजीला छान क्रीमी टेक्स्चर येतं. याला एक छानशी वाफ येऊ द्यायची. हे मिश्रण गार होऊ द्यायचे. हे गार झालेलं आहे. आता काय करायचं, यात वेलची घातलेली होती ती काढून घ्यायची. खातानाही मध्ये येऊ शकते, पण तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही वेलची न काढता ग्रेव्हीत तशीच ठेवू शकता. मिक्सरमध्ये कांदा, टोमॅटो, काजूची पेस्ट करून घेऊया. वाटताना यामध्ये 2 मिरच्या आणि थोडंसं पाणी घालूया. हे बघा, एकदम स्मूथ पेस्ट झालेली आहे.
कढईत 1 टेबलस्पून तेल घालूया. तेल गरम झाल्यानंतर बारीक चिरलेली मेथी घालायची. व्यवस्थित परतून घ्यायचे आणि याला एक वाफ येऊ द्यायची. मेथी वाफवून झालेली आहे, ही काढून बाजूला ठेवूया. कढई स्वच्छ करून यामध्ये 1 चमचा बटर घालूया. बटर ऑप्शनल आहे, नाही घातलं तरी चालेल. त्यामध्येच 1 टेबलस्पून तेल, यामध्ये कांदा टोमॅटोची पेस्ट घालूया. छान परतून घ्यायचे आणि यालाही एक वाफ येऊ द्यायची आहे. हे बघा, कडेने तेल सुटायला लागलेलं आहे. आता यामध्ये मसाले घालूया. अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा जिरा पावडर, 1 चमचा धने पावडर, अर्धा चमचा तिखट. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. नंतर यामध्ये वाफवलेली मेथी मटार घालूया. ही भाजी खूप टेस्टी लागते, तुम्ही करून बघा आणि कशी वाटली ते मला कमेंट्समध्ये सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक करा आणि व्हिडिओ शेअर करा. मिक्सरच्या भांड्यात थोडंसं पाणी घालून तेही घालूया. अजून 1 ग्लास पाणी घालूया. थोडंसं मीठ. याआधी कांद्यामध्ये मीठ घातलेलं आहे, त्यामुळे आता अगदी थोडं मीठ घालतीये. साखर 1 चमचा. भाजी 5 मिनिटं उकळू द्यायची आहे. नंतर यामध्ये थोडी कसुरी मेथी हातावर क्रश करून घालायची. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. वा, मस्त वास येतोय. भाजी तयार झालेली आहे. आता गॅस बंद करायचा आणि त्यानंतर ही दुधावरची साय मी फेटून घेतलेली आहे, ही 4 चमचे घालूया. आवडीप्रमाणे थोडी कमी जास्त चालू शकेल. याऐवजी मार्केटमध्ये रेडीमेड क्रीम मिळतं, ते क्रीमही तुम्ही वापरू शकता. इथे एक गोष्ट लक्षात ठेवायची, भाजी तयार झाली की गॅस बंद करूनच मलाई किंवा क्रीम घालायचे. मलाई घातल्यानंतर भाजी उकळायची नाही, त्यामुळे काय करायचं, भाजी तयार करून ठेवायची आणि सर्व करताना भाजी गरम करून अगदी शेवटी क्रीम घालून लगेच सर्व करायची. सर्व करूया. पुन्हा भेटूया अशाच टेस्टी रेसिपींसह. तोपर्यंत नमस्कार.